मित्रांनो, आपला मटन चंपारण रेडी झालेला आहे. हे बघा, कलर टेक्स्चर एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल हार्दिक घरत व्लॉग्सवरती. आणि आज आहे संडे. संडे म्हणजे फन डे. आज सुट्टी आहे आपली आणि आपण काहीतरी स्पेशल करायचं डिसाईड केलेलं आहे. सो आपण जाऊया आता किचनमध्ये. आणि पहिले मला सांगा तुम्ही कशा आहात, सर्व मजेत ना? आणि तुम्ही माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ तर बघतात, बट आपला चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, because तुमचे सपोर्टच मला हेल्प करते की नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. So let's go to the kitchen. आज आपण बनवणार आहोत मटन चंपारण, हंडीमधला आणि चुलीवरचं मटन चंपारण बनवणार आहे. कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगतो. चलो let's go to the kitchen. तर मित्रांनो, आपली अर्धी रेसिपी झालेली ऑलमोस्ट. मटन कट करून घेतलेलं, 1 किलो मटन, आणि ते कट करून क्लीन करून घेतलेलं. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, because चुलीवर आणि हंडीमध्ये टाईम लागेल म्हणून आपण त्याला कुकरवर 1 ते 2 शिटी घेणार आहेत, म्हणजे थोडं शिजवून घेणार आहेत. आणि बाकीची रेसिपी तुम्हाला मी दाखवतो. आणि याच्यामध्ये अजून थोडंसं टाकायचं हळद, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल, तेल म्हणजे ऑइल. चलो बाकी की रेसिपी मैं बताता हूँ आपको. तर मित्रांनो, आपण मटन चंपारण हंडामध्ये बनवणार आहोत, हंडीमध्ये. सो आपण नवीन एक हंडा घेतलेला आहे, तर वॉश करून घेऊया असं. तर मित्रांनो, आपण कांदा कापून घेतलेला आहे बारीक आणि टॅमॅटो, अद्रक लसूणची पेस्टसुद्धा केलेली आहे. टॅमॅटो ॲक्च्युली नाही टाकत, बट आपण टाकणार आहोत. सो आता शिटीसुद्धा आपल्या झालेल्या आहेत कुकरच्या, बघा. आता आपण मॅरिनेशन रेडी करूया. आणि हसतं कशाला का?
कुकरच्या शिटी
कुकरच्या शिटीच आहेत, शिटीच झाल्यात ना कुकरच्या.
होत आहे.
2 शिटी घेतलेल्या आहेत, कारण की लवकर आपल्याला चुलीवर शिजावा मटण म्हणून. मित्रांनो, आपण पहिल्यांदा रायतेलचं जेवण बनवणार आहोत, सरसो का तेल. तर आपल्याला हा तेल गरम करून घ्यायचा आहे, थोडासा धूर निघाला पाहिजे तोपर्यंत हा गरम करून घ्यायचा आहे तेल. तर आपण गरम करायला ठेवलेलं आहे. एका साईडला पाया सूप बनत आहे, मटण शिजत आहे आणि इथे रायतेल गरम होत आहे. तर मित्रांनो, आपण मटण उतरवलेलं आहे गॅसवरून आणि हे बघा चांगला झालेला आहे शिजून, थोडासा शिजलेला आहे म्हणजे. आता आपल्याला बाकीची रेसिपी दाखवतो तुम्हाला काय काय करायचं आहे ते. ठीक आहे एवढं. तर मित्रांनो, हा राईचं तेल जो गरम केलेला आपण त्याच्यात थोडासा टाकायचा आहे. तर मित्रांनो, तेल थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत कांदा.
कांदा 1 किलो मटणासाठी 3 ते 4 मोठे कांदे घ्यायचे. आपण टोमॅटो सुद्धा टाकणार आहोत, बाकी टोमॅटो टाकत नाही. सो आपण टोमॅटो सुद्धा टाकणार आहोत. आणि आपल्याला मटणामध्ये बटाट लागतो, तो बटाट सुद्धा आपण टाकणार आहोत. आता टाकायचे आहेत आपल्याला हिरवी मिरची कट करून टाकायची आहे. नंतर टाकायचे आहे अख्खा मसाला. हे बघा याच्यात काय काय आहे. लवंग टाकायचं आहे, वेलची, फूल टाकायचं आहे, तेजपत्ता, दालचिनी, थोडा धनिया, लवंग, अद्रक लसूणची पेस्ट,
आणि ते सरई काढली.
नंतर एव्हरेस्ट मीठ मसाला टाकायचा आहे, मीठ,
या सगळ्या
आणि काश्मीरी लाल मिरची.
बटाट मीठ टाकल्यावर.
मित्रांनो, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मला वाटतं चांगली रेसिपी झाली तर मी इकडे दुकान खोलून टाकेन. मटन चंपारण आपल्याकडे बोईसरला मिळेल. तुम्ही सगळ्यांनी यायचं खायला. चुलीवरचं मटन. मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं मटन.
बटाट कसा जे मटन.
मित्रांनो, हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
पप्पांनी दिलेत का बघ आणि मम्मीला पण देऊन.
आणि याच्यात थोडासा मसाला मला कमी वाटतोय माझ्या अंदाजानुसार, तो आपण थोडासा मसाला सुद्धा परत टाकणार आहोत.
हम्म.
हे थोडा वेळ आपल्याला मॅरिनेट करून ठेवून द्यायचं असं.
खाते का?
तर मित्रांनो, चंपारण मटण जे आपल्याला हंडी ठेवायची ती आगीवर ठेवायची, म्हणजे भुजिंगसाठी जी आग लागते तशा आगीवर ठेवायची आहे. सो आता आपण आग पेटवणार आहोत इथे आणि मग ठेवणार त्याच्यावर. तर मित्रांनो, आपली आग मस्त लागलेली आहे. थोडा वेळ आपल्याला ही आग पेटून द्यायची आहे. तर मित्रांनो, आपला जो तेल होता उरलेला तो थोडासा आपल्याला आता हंड्यामध्ये टाकायचा आहे आणि तो असं फिरून घ्यायचं आहे पूर्ण हंड्याला. फिरून घेतल्यानंतर आपलं जे मॅरिनेशन आहे मटणाचं ते त्याच्यात टाकायचं आहे. आणि जो मसाला आपला मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये अख्खे लसूण टाकायचे त्याच्यामध्ये. तुम्हाला जेवढे खायचे असतील, म्हणजे खाण्यासाठी इच्छुक असतील तेवढे लसूण तुम्ही टाकू शकता त्याच्यात. आता आपला चंपारण हंडी रेडी झालेली आहे आणि आग सुद्धा आपली तिकडे रेडी झालेली आहे. सो आता आपण घेऊन जाणार आहोत तिथे. आजच्या रेसिपीमध्ये हेल्प केली जिजूने, जिजू पळून गेले आणि यातनी पण आली आहे. राणी तिकडे बसलेली आहे, वहिनी आहे. सो आमची पूर्ण फॅमिली असते कोणत्याही रेसिपीमध्ये. सो आता आपल्याला पुढची प्रोसिजर दाखवतो काय करायचं. ह्याच्या मापाची जर तुमच्याकडे प्लेट असेल तर प्लेट टाकू शकतो. आमच्याकडे ही वाटी आम्ही ही अशी टाकून पीठ घ्यायचं आहे, पीठ लावून घ्यायचं पूर्ण, एअर टाईट करून टाकायचं पूर्ण ह्याला.
एअर टाईट करून घेतल्यानंतर इथे एक छोटासा होल ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून एअर प्रेशर रिलीज झाला पाहिजे, नाहीतर मटका फुटू शकतो आपला. चलो, अपने हंडी अभी पूरा रेडी हो गया है. आता घेऊन जाऊया आपण. चलो. तर मित्रांनो, आपली आग अशी मस्त पडलेली आहे आणि आपल्याला याच्यावर आता आपला मटका सेट करून घ्यायचा आहे. असा मंद आचेवर ठेवून द्यायचा मटका आपल्याला. म्हटलंच थोडंसं वरती आग ठेवली तरी चालेल. आणि आता 15 मिनिटांनी पुन्हा आपल्याला एकदा मटका हलवून घ्यायचा आहे. सो आता आपण ठेवून देऊया मटका. चला, रेडी. हे बघा मित्रांनो, <laughs> जीजू लगेच उठले. यादनी खास इकडून आलाय, सरावलीवरून आलाय.
खायला आलाय. चालेल.
दुबई दुबई.
आणि आपल्याला दर 15-15 मिनिटाने एकदा मटन मिक्स करून घ्यायचं आहे. सो अजून आपले 15 मिनिटं झाले नाही आहेत. तर मित्रांनो, आपल्या वाटी आपण काढून टाकलेली आहे, थोडी एअर जास्त झालेला, आणि एकदा परत मिक्स करायचं आपल्याला. मिक्स करून घेऊया. एक नंबर टेक्स्चर आहे. एकदा मिक्स करून पुन्हा ठेवायचं आपल्याला. ऑलमोस्ट 1 तास लागतो, 1 तास.
किती पाणी आहे? शिजलंय का बघ ना जरा.
तर मित्रांनो,
हे बंधू भाई.
आपला मटन चंपारण रेडी झालेला आहे आणि आपण आता हे काढत आहेत. ऑलमोस्ट 1 तास झालेला आहे. चलो let's go, काढूया आणि टेस्ट करूया कसं लागतं. आपला मटन चंपारण रेडी झालेला आहे. हे बघा, कलर टेक्स्चर एक नंबर आहे. आता टेस्ट करून बघूया आपण, पण तुम्हाला सुद्धा सांगतो टेस्ट कशी आहे. आता आपण हे काढून घेत आहोत एका छोट्या टोपामध्ये. कसं लागते आपलं मटन चंपारण? मुंडी काय आला होते?
हात भेटलाय माझा.
काहीतरी न्यू रेसिपी आहे.
चांगली आहे ना जिजू?
मस्त.
पप्पांना टेस्ट करायला लागेल. तर मित्रांनो, आपली रेसिपी एकच नंबर झालेली आहे. हे बघा, सगळे जेवायला बसले. तर जिजूंनी तर 2 वेळा भात घेतला. तर मित्रांनो, आम्ही पण जेवतो, तुम्ही पण जेवून घ्या. अशाच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, bye.